नमस्कार. आजचा पुस्तक आहे मी लाखा. मित्रांनो, यामध्ये अनेक पशुपक्षी असतात आणि त्यांना हा लाखा आपला मित्र मानतो, आपलं कुटुंब मानतो. हे ऐकून मला फार आनंद झाला. फक्त तेच नाही तर यामध्ये अजून वैशिष्ट्य आहे. जर एखाद्याला मराठी वाचता वाचता येत नसेल आणि त्याला इंग्रजी वाचता वाचता येत असेल तर यामध्ये मराठी आणि इंग्रजी दोन्ही पण भाषेमध्ये लिहिले आहे. आणि यामध्ये जर बघितलं तर चित्र पण अगदी सुंदर आहेत. मला तर एक पण कळालं की जर ह्याला आपण निरीक्षण करून बघितलं तर ह्यातील चित्र फार छान दिसतात, फार छान दिसतात. आणि यामध्ये फक्त चित्रावरून पण आपल्याला कळतं की यामध्ये काय काय आहे आणि काय नाही. तर यामध्ये असं आहे की माळावर जेव्हा ऊन येतो तेव्हा माळ फार तापतो, पण जेव्हा पाऊस येतो तेव्हा थंड होतो आणि रात्रीच्या वेळेस तर अगदी थंड वातावरण असतो आणि त्याचं ते कुटुंब त्या थंड वातावरणामध्ये झोपतो. असं ऐकून मला फार छान वाटलं की आज मला फार छान वाटलं. आणि मित्रांनो, फक्त तेवढंच नाही तर तुम्ही जेव्हा हा पुस्तक वाचाल तेव्हा तुम्ही 2 मिनिटातच हा पुस्तक वाचून टाकाल असं मला वाटतं, कारण की हा पुस्तक छोटासाच आहे आणि यामधील चित्र पण छान आहेत. जसे की मी तुम्हाला दाखवते. बघा मित्रांनो, किती छान आहे ना. जो लाखा आहे तो त्यांच्या गाढव, म्हशी यांना सगळ्यांना घेऊन चालत आहे. इथे माळावरील पण चित्र दिलेले आहेत आणि माळावरील चित्र पण दिलेले आहेत. जेव्हा ऊन तापतो तेव्हा पण आहे. इथे वेगवेगळे चित्र दिले आहेत. ते चित्र मला फार आवडले. फक्त मित्रांनो, आपल्याला चित्रावरून पण कळतं की या गोष्टीमध्ये काय दिलं आहे आणि त्याचे तात्पर्य काय आहे. धन्यवाद.